आणि ही बी बैल धनगराची आल्यात का? पूर्वीचा काळ कसा होता, पाटलांच्या दारातनी बैल असायची का? चार चार बैल. हे मागे सरका, ए पाटलानो सरका मागे, मागे सरका, मागे सरका ना ते खाली बसा. ए आयडिया आदिदास, फोर व्हीलर पिकअपची किल्ली कुणाला सापडली असती तर कृपया माईक जवळ आणून द्या. आजाऱ्याकडल्या माणसांची फोर व्हीलरची किल्ली आहे, कृपया कुणाला सापडली तर लवकर आणून द्या. यशवंत भागोजी गावडे, गावाला जायला रस्ता नाही, मासुर्लीचा धनगरवाडा, गावाला लाईट नाही, काटा टोचला तर पळाला रागात. उजव्या हाताचा बैल कुणाचा? वळका बघू साळवाडकरांनो, वळका. उजव्या हाताचा बैल कुणाचा आहे? हेमराव मामूलकराचा बैल आहे. तेव्हा त्याच्या अंगावर मास होत का? आणि आता 5 वर्षे झालं तो मैदान गाजवतोय. रणजित पाटील गुटकरी, यशवंत भागोजी गावडे नंबर 1 चा दावेदार. टर्न बघायचा, गेम बघायची, पळतेली बघायची, डोळ्याचं पारणच फिटणार आणि बबरेच्या लांगत बोट घालणारा हात आहे एवढा बा. अजून हायच माग. सतर्क राहावा सगळे. बघायचं हे पोराव माग सारखा आहे. गावचा बैल आला का भीमरावचं घर तिकडं आहे, तिकडं वाट काढली म्हणजे बसा. तर बघा लांबन फिल्म मारा. यशवंत भागोजी गावडे, रणजित पाटील गुटकरी. टर्न बघा तेव्हा कशी बघा धनगराची त्यांचं ते. अरे काय याला बरोबर 7. काय झालं सगळ्याचा पाटलानी शेळ्या पाळल्या जर्शी, धनगर आणि पाळी बैल 7च्या आतनं म्हणलोय, अजून पॉइंट पाहिजे.
कट करू नको.
बरोबर 7. दुसरा मार्ग बघून ठरवू की का देऊया एक पटका त्याला.
विषय झाड.
अनेक मानाचा फेटा घेणारी जोडी, मगाशी गेलेला नंद्या सुद्धा. काय वेग आणि काय स्पीड हो.
काय सोनं आहे तुम्ही तुझा.
तुम्ही जर उद्याला जर काही खेळाडू असतील, मॅरेथॉन स्पर्धा जर तुम्ही बघित असाल तर 100 मीटर म्हणजे 300 फूट पुरुष पळतो तो 7:56 लागतात त्याला, 7 सेकंद 56 पॉईंट. माणसाला लक्षात ठेवायचं, तो इंडियामध्ये फर्स्ट येतोय 7:56 ला. आणि बैल आले की 300 मीटर 100 मीटर. कौतुक करत नाही मी, उद्या तुम्ही बघायचं रेकॉर्ड, ऑल इंडिया ऍथलेटिक्सचं रेकॉर्ड 7:56 आहे. आणि आमची गरिबाची ही शेतकऱ्यांची बैल 7 सेकंदात हे जर आम्ही बाहेर कुठे सांगायला लागलो तर काय जोक सांगताय म्हणणार. आणि वस्तुस्थिती आता तुम्ही सगळ्यांनी बघितली. मामा खाली बसा. तर अशा पद्धतीचं हे मैदान अजून बंड्याने राहुल्या यायचं आहे. काल जरासं असं कळ्याकडे आलो होतो फिरत फिरत, जरासं एक 4-2 फोन मारून बघावं म्हटलं होतं, पहिलवाली कुठं आहे. सगळ्यांचा फोन not reachable, सगळी गेली ती पंजाबवाले. कुणाचाच फोन लागतच नव्हता काल. जरा लावावं म्हटलं मजा म्हणून जने कळ्यात चालतो, सगळ्यांचं not reachable. बसा की दादा खाली, तेव्हा पुकडे खाली बसून घ्या. उगाच मध्ये आधी मध्ये आधी मध्ये आधी म्हातारे घेऊन जाईल. माहिती आहे का नाही म्हाताऱ्यांचं काय झालं? तर हा रणजित पाटील 15वी जोडी पळवतोय. ज्याच्या मनगटामध्ये ताकद आहे त्याचं काम आहे बरं काही. आणि या 15-15 नाही 18-18 जोड्या सोडून पळवून आणि संध्याकाळनं कशानं शिकती राम जाणं बाबा.
सोन्या इथं आल्यावर जरा कमी पडला.
हाच तो भीमरावचा उजव्या हाताचा काय गती आहे, काय तक्रार नाही. एका सुतात पळावं म्हणून याक पाळा का, कशाला पाया मुत्याला पळायचं, त्याच्यापेक्षा या किती ते धनगर कोण यशवंत भागोजी गावडे हो, तुम्हाला माहित नाही यशवंत भागोजी गावडे जरा या पुढं. म्हातारा आहे, पिंडी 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 घालीत बसलंय ते बघा, ते 85 वर्षे वय आहे. 4 पोरगा कांदा बटाटा इकत्यात. तिची ऊसाची शेती नाही, ढोरासनी बाबा गाजर गावात करावं म्हटलं तर नाही, उन्हाळ्याला पाण्याचा पत्ता नाही. अशा ठिकाणची मधल्या धनगरवाड्यावरची जोडी यशवंत भागोजी गावडे या त्यांना मानाचा फेटा द्याच. बघा ते धनगराचं माणूस शेतीवर येणार, गरीबासारखं उभा राहणार, कुणा तक्रार नाही, कुणाबद्दल काही नाही. या पुढे या, फेटा बांधायचा त्याला मानाचा. 7 सेकंद जोकच केलाय आज त्यानं. 7-6 कोण आला, 7-6 7-7 ला कोण आला, जरासं मागं सरकू. दुसऱ्या फेरीसाठी पुन्हा यशवंत भागोजी गावडे, रणजित पाटील गुटकरी. तर बघा तो गती बघायची गती, शाबास. उजवट्यातनं बी बघा पुढे कुठं गेले, शाबास. 7-9.